नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर राशन कार्ड धारकांसाठी आहे एक नवीन अपडेट. चला तर बघूया. आता तर नवरात्र आलेलीच आहे आणि दसरा पण जवळपास आलेला आहे. पण दसऱ्यानिमित्त तुम्हाला काय मिळणार आहे हे पण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर अपडेट काय आहे तर बघा मंडळी, राशन कार्ड धारकांना मिळणार आहे दसऱ्यानिमित्त 5 वस्तू, त्या पण फ्रीमध्ये म्हणजे मोफत मिळणार आहे. चला याबाबतची सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी राशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचं दस्तऐवज आहे. केवळ स्वस्त दरात अन्नधान्य मिळण्यासाठीच नव्हे तर अनेक सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड आवश्यकता असते. गेल्या काही वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकारची राशन कार्ड धारकांसाठी अनेक नवीन नवीन सुविधा आणि फायदे जाहीर केले आहेत. या लेखात आपण राशन कार्डाचा नवीन फायद्याबद्दल आणि फायद्याबद्दल सविस्तर माहिती बघूया की आता दसऱ्याच्या निमित्त तुम्हाला 5 वस्तू मोफत मिळणार आहेत. तर कोणत्या वस्तू मिळणार आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि कशा पद्धतीने मिळणार आहे, चला याबाबतची सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राशन कार्ड हे केवळ एक ओळखपत्र नसून ते गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक जीवनरेखा आहे. सर्वांनी वितरण प्रणालीद्वारे PDS स्वस्त दरात अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मिळण्यासाठी राशन कार्ड आवश्यक असते. शिवाय अनेक सरकारी योजना आणि कल्याणकारी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पण राशन कार्ड एक महत्त्वाचं असतेच, एका प्राथमिक दस्तऐवज म्हणून वापरले जाते. तर चला मंडळी, राशन कार्डचे तर तुम्हाला माहीतच आहे वापर किती प्रकारे केला जाते, कारण की आजकाल छोटे मोठे कामं करण्यासाठी पण सरकारी जे काही कामं असणार त्याच्यासाठी तुम्हाला राशन कार्डची खूप खूप जास्त गरज लागतेच. तर बघा मंडळी, आता सरकारने नुसती 2024मध्ये स्मार्ट राशन कार्डची घोषणा केली होती. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राशन कार्ड व्यवस्थेचे आधुनिकीकरण आणि लाभार्थ्यांच्या अधिक सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. स्मार्ट राशन कार्ड योजनेमुळे पोषण आणि आरोग्याच्या दृष्टीने मोठा फायदा होणार आहे. बघा, आता तर तुमच्याकडे जुनं राशन कार्ड असणार ते पासबुकसारखं किंवा पुस्तकाच्या वहीसारखं, पण आता तुम्हाला जसं पॅन कार्ड आहे, जसं ATM card आहे आणि जसं तुमचं आधार कार्ड आहे, तशा प्रकारे तुम्हाला डिजिटल राशन कार्ड पण सुद्धा मिळणार आहे. त्याचा पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला स्मार्ट डिजिटल राशन कार्डचा व्हिडिओ बघायचा असणार तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तर मंडळी, चला आपण त्या अगोदर नाही का दसऱ्यानिमित्त तुम्हाला कोणत्या वस्तू मिळणार आहेत त्या बघणार आहोत. वितरित अन्नधान्याची सध्या बहुतेक राज्यामध्ये रेशन दुकानातून फक्त तांदूळ आणि गहू वितरित केले जातात, परंतु नवीन योजनेनुसार लाभार्थ्यांना ज्या काही वस्तू दरात उपलब्ध होणार आहेत त्या आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला दसऱ्यानिमित्त मिळणार आहे ह्या 5 वस्तू. तर बघा, गहू आणि तांदूळ पण मिळणार आहे, डाळ मिळणार आहे, एक तर तूर डाळ मिळू शकते किंवा मूग डाळ मिळू शकते किंवा हरभऱ्याची डाळ मिळू शकते, साखर मिळणार आहे, तेल मिळणार आहे, मीठ आणि मसाले मिळणार आहे आणि चहापत्ती मिळणार आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला दसऱ्याच्या निमित्त मिळणार आहे, त्या पण मोफत. तर बघा मंडळी, ही योजना भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना ठरलेली आहे की दसऱ्यानिमित्त 5 वस्तू तुम्हाला फ्री मिळणार आहे. या योजनेव्यतिरिक्त आधुनिकीकरण आणि गरीब गरजू लोकांच्या चांगल्याच गरजा भागणार आहे आणि सोयीसुविधा पण त्यांना मिळणार आहे. आणि कल्याणकारी योजना एकत्रीमुळे लाभार्थ्यांच्या जीवनातनी सुधारणा होण्याची पण शक्यता आहे. या योजनेसाठी यशस्वी अंमलबजावणी हे एक मोठे आव्हान असणार आहे. ग्रामीण भागातील पायाभूत लोकांना या योजनेचा खूप सारा फायदा मिळणार आहे. सरकारने या योजनेसाठी अंमलबजावणी विस्तृत कृती आराखडा तयार केलेला आहे. प्रत्येक राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये टप्प्याटप्प्याने ही योजना राबवली जाणार आहे. लाभार्थ्यांसाठी जागृती मोहीम, प्रशिक्षण कार्यक्रम आणि हेल्पलाईन सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.